सो नमस्कार गाईज, तर आता आम्ही चाललोय आपल्या गोठणीवरती बंधारा घालण्यासाठी, गणपती विसर्जनसाठी. बंधारा वाहून गेल्यामुळे आता आम्ही तिथे नवीन बंधारा बांधण्यासाठी जात आहोत, अ, गणपती व- विसर्जन करण्यासाठी. तर आता तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने अ, पाणी आम्ही अडवणार आहोत आणि पब्लिक पण आले खूप. आपल्याला ही साफसफाई करायची आहे. ही झाडीजुडी जी आज अ, वाटेमध्ये आलेली आहे ती आपल्याला तोडायची आहे. वाट पण आपल्याला मोकळी करायची आहे इकडून, कारण की काय अ, गौरी गणपती आणताना आपल्याला ते लागू शकतं, अडथळा निर्माण होऊ शकतो. तशा पद्धतीने वाटेत आलेली झाडे आपण साफ करणार आहोत. मला सुरुवात केली, तुम्ही बघू शकता कोयतीने पण फावड्याने ते झाडी तोडतायत. आपल्याकडे पूर्ण संपूर्ण गावचे गणपती विसर्जनासाठी घेऊन येतो आपण खाली इकडे. तर अ, बाकीच्या वाडीतली पण लोक आज येणार आहेत खाली आणि आलेत सुद्धा अ, बंधारा बांधण्यासाठी. तर अ, बघूया आता कितपत झालंय काम ते आणि मी तुम्हाला दाखवतो अ, काय अवस्था झाली आहे तिकडे खाली बंधाऱ्यावरती.
तुझी ती व्हिडिओ बघितली होती मी, कुठली माहितीये का?
आपण आलोय गोठणीवरती, तुम्ही बघू शकता अ, नदीची काय अवस्था आहे. म्हणजे पूर्ण अ, पाण्याने सगळी माती वगैरे सगळे वाहून गेले आणि इथे आपण गणपती विसर्जन करायचो. तर इकडे बघा अवस्था काय झाली आहे सगळी पुलाची, तुम्ही बघू शकता सगळं बुजून गेलाय तो. आणि आपण पहिल्यांदा इथे अ, बंधारा घालून आपण पाणी साठवायचो विसर्जन करण्यासाठी, बट सगळं इकडून जेसीबीने सगळं उकरून टाकलंय आणि आता इकडे आपण अ, पाणी पण साठवू शकत नाहीये. या बाजूला तुम्ही बघू शकता बाकी तीन वाड्यांचे गणपती अ, आणून इकडे आरतीसाठी बसवलेले असतात आणि या बाजूला इकडच्या आपल्या वाडीचे गणपती इकडे बसवतात. एवढं पाणी आलं की त्याच्यामुळे सगळं पाणी अ, सगळं वाहून घेऊन गेलंय. हे बघा काय अवस्था झाली इकडे. बंधारा घालून झालाय आणि आता ग्रामस्थ लेट येत आहेत, तुम्ही बघू शकता. फक्त पडताळणी करण्यासाठी ग्राम मंडळी तुम्ही बघू शकता अ, आम्ही इथे पोहोचायच्या आधीच अ, बंधारा घालून झालाय, इकडे पाणी साठून झालंय आणि आता अंटूबाई जाऊन बघतात आतमध्ये किती पाणी साठलंय ते, कारण की आपले जवळजवळ पकडले तर अडीच तीन फुटाचे गणपती आहेत आणि एक एकदम ढोपरापर्यंतच पाणी आहे. तो तुंबून झाला आहे आणि आता मंडळी आता येत आहे, तुम्ही बघू शकता. आणि उपस्थित धारवाळ मंडळाची तुम्ही बघू शकता कामगिरी, अत्यंत महत्वाची कामगिरी अंटूबाई करत आहेत. कारण की आपल्या इथे गणपती बसवायचे त्यामुळे आपल्या इकडे जागा साफ करावी लागेल. पाय इकडे एकदम सरतात, एकदम गुळगुळीत झाले, त्यामुळे सावकाश इकडे. तर भावजी गेलेत खाली पाण्याची लेवल माप चेक करायला.
काही जुगाड लागत नाही मला वाटतं. नाही मित्रांनो, आता आपण आलोय आम्ही दादाच्या बागेमध्ये. बघू शकता इकडे किती नारळाची झाडं आहेत आणि आता आपल्याला पाणी साठवण्यासाठी लागणार आहेत नारळाचे झाप, कारण की पाणी एवढं साठवून सुद्धा जात आहे. तर आपण इथे पडलेले झाप आपण वापरणार आहोत पाणी साठवण्यासाठी. तर दादा इकडून झाप आणतोय, बंधारा बांधण्यासाठी वापर करणार आहोत. तसंच आपल्याला बागेमध्ये मिळाला एक नारळ पाण्याचा. तर आता दादा सोलून बघतो त्याला आतमध्ये पाणी आहे की नाही. आणि आपल्याला पाण्याचा नारळ भेटला आहे. आणि अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, बाहुबली पार्ट टू बघू शकता. दुबई एवढे मेहनत करतायत. आता मनावर घेतलंय खरंच. पाण्याचा आढावा घेत भाऊजींनी पण सुरुवात केली आहे पाण्यामध्ये. अशा पद्धतीने इथे आपण पाणी साठवून इथे आपण गणपती विसर्जन करणार आहोत, कारण की मला वाटतं आता इथेच मुबलक जागा आपल्याला दिसते. अक्षय मंडळी, आपण वरच्या बाजूला बघू शकता, वरती आपण पाणी साठवलं होतं, बट आता तरी पण ग्रामस्थांनी नदीच्या खालच्या बाजूला जिथे आपण दरवर्षी गणपती विसर्जन करतो तिकडे बंधारा घालायचा बंधारा घालायला सुरुवातच केली आहे. इकडे पाय सरायला नको म्हणून इकडे रॅव टाकतायत, बघू शकता, कारण की एकदम पूर्ण स्लिपरी झालं इकडे, पाय घसरू शकतो. बघू शकता अशा प्रकारे बांध घातलाय झाडाच्या फांद्या वगैरे लावून आणि पाण्याची पातळी एवढी झाली आहे. आता इझिली गणपती विसर्जन होऊ शकतात. पुरेसं झालं मला वाटतंय काय. आणि पुष्कळ पाणी झालंय, बघू शकता एवढं इझिली कमरेभर पाणी झालंय. हम्म एवढं पुरेसं आहे पाणी गणपती विसर्जनासाठी आपल्याला. हम्म बंधारा घालण्याचा एक प्लस पॉईंट म्हणजे बाग पण साफ होते इकडे, सगळं झाडा झाडी झुडपं सगळं साफ करून टाकतोय दादा. मालकाला चांगलीच सोय झाली त्याची. आता ट्रायल साठी आपण सोडलाय माणूस खाली, बघूया. ग्रामस्थांनी पाणी साठवलंय, त्यामुळे चांगलीच व्यवस्था झाली पाण्याची. छोटे गणपती आपण या बाजूला विसर्जन करू शकतो इकडे. मंडळी, आतलं आजचं आपलं बंधाऱ्याचं काम तर झालंय बंधारा घालून. तर आता आपण संध्याकाळी डायरेक्ट विसर्जनासाठी जाणार आहोत. मित्रांनो बघू शकता किती हिरवळ आहे छान गावाला. गाईस तुम्ही बघू शकता संध्याकाळी खेकडे पकडण्याला जायची तयारी, प्लॅनिंग काय चाललं अन्नाचं.